आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इचलकरंजीतून धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणू, ताराराणी पक्ष धैर्यशील माने यांच्या पाठीशी. ताराराणी पक्षाच्या माध्यमातून आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहील. गतवेळीपेक्षा अधिकचे मताधिक्य इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून देण्यासाठी आम्ही झटू. निश्चिंत राहा, विजय आपलाच आहे, असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांना दिला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी सोमवारी इचलकरंजीत ताराराणी पक्ष कार्यालयात येऊन आमदार प्रकाश आवाडे व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या वतीने इचलकरंजी, शिरोळ आणि हातकणंगले या तीन मतदारसंघाबरोबरच सर्वच ठिकाणी ताराराणीच्या कार्यकर्त्यांची फौज आम्ही उभा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला शब्द आम्ही पाळण्यासाठी ही फौज तुमच्या पाठीशी उभी करू, असा विश्वास दिला. वेगवेगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा गतिमान केली असल्याचे त्यांनी सांगितले. खासदार धैर्यशील माने यांनी आमदार आवाडे यांचे कार्या सहकार्याबद्दल आभार मानत महायुतीचा उमेदवार अधिक मताने कसा विजयी होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, असे आवाहन केले. यावेळी ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, मोहम्मद मुजावर, नरसिंह पारिक, सौ उर्मिला गायकवाड, सपना भिसे, प्रकाश पाटील, सर्जेराव पाटील, रवी लोहार, महेश ठोके, रवी रजपुते, संतोष शेळके, जीवन बर्गे, श्रीरंग खवरे, एम के कांबळे, अविनाश कांबळे, शैलेश गोरे, सुभाष जाधव, रमेश पाटील, बंडोपंत लाड, राजू देसाई आदींसह ताराराणीचे पदाधिकारी व आवाडे समर्थक उपस्थित होते.